नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दोन्ही समुद्रात पावसास आता अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. कोकण किनारपट्टीला पाऊस सक्रिय झाला आहे. महाराष्ट्रातही विरळ स्वरूपात भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस होताना आपल्याला दिसतोय. अनेक व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर आपले आले आहेत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण झालं आहे. पावसास अनुकूल स्थिती आता निर्माण होते. पहिल्यांदा अरबी समुद्रात ढगाळ वातावरण तयार झालं आहे. बंगालच्या उपसागरातील वातावरण मात्र थोड्या अंशाने कमजोर होत आहे. म्हणजेच पूर्व भारताकडील पावसाचं वातावरण किंवा उत्तर भारतातील पावसाचं वातावरण काही अंशाने कमजोर आहे. आज आपण बघतो नाशिकच्या उत्तरेला धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या दिशेने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्याचबरोबर वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर असं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र या भागात थोडं पावसाळी वातावरण कमजोर आहे. विरळ स्वरूपात काही ठिकाणी हलक्या सरी झाल्याची माहिती मिळाली आहे. कोणत्याही मॉडेलचा अंदाज हा 100% ॲक्युरेट नसतो. आपल्याला केवळ पावसाचा अंदाज यावा एवढाच त्याचा आधार असतो. उद्या विदर्भाच्या बऱ्याच भागात GFS मॉडेलने पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्याच्या उत्तरेला आणि उत्तर महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस राहणार आहे. कोकण किनारपट्टीच्या पावसातला जोर कायम राहणार आहे. 29 तारखेला मात्र कोकणातील पावसाचा जोर कायम राहील. पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहील. इतरत्र विरळ हलक्या स्वरूपाच्या मान्सून सरी होण्याची शक्यता आहे. 30 तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊस कायम राहणार आहे. म्हणजे याचाच अर्थ मान्सून कोकणात सक्रिय आहे, तसाच विदर्भातही तो सक्रिय राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने 27 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं होतं, परंतु तशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात पडलेला नाही. आणि मी यापूर्वी सांगितलंय, जशी मान्सून ट्रप ही भारताच्या उत्तरेला सरकेल तसा महाराष्ट्रातील पाऊस काही अंशाने काही दिवसासाठी म्हणजे एक 4-5 दिवसासाठी कमजोर होईल आणि पुन्हा एकदा अरबी समुद्रातून मान्सून सक्रिय होणार आहे.
28 तारखेला कोकण किनारपट्टीला आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ असं विरळ पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरी राहतील. 29 तारखेला कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी होईल. पुन्हा एकदा 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र मुख्य पावसाचा जोर हा पूर्व विदर्भ आणि कोकण असा आहे आणि याचं मुख्य कारण आहे, याचं कारण हिमालयाला समांतर अशा प्रकारे आता मान्सून ट्रफ पुढे सरकते आहे 29-30 तारखेला आणि त्याच्या महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात हलक्या स्वरूपाचं वातावरण राहील. बरीच मंडळी कॉमेंट्स करताना हे मॉडेल फेक आहे, त्या मॉडेलचा अंदाज चुकीचा आहे अशा प्रकारचे मेसेज व्हॉट्सअपला फिरवतायत, डिस्कशन करतायत व्हॉट्सअपवर. परंतु याच मॉडेलच्या आधारे आपण वर्षभर अंदाज सांगतो, बऱ्याचदा याचा अंदाज जुळतो. मग आता ते अंदाज न जुळण्याची काही कारणं आहेत, कारण मान्सून ट्रफ जशी पुढे सरकते तसा पावसाचा जोर कमी होतो आणि कोकणात एकदा पाऊस सुरू झाला की हलके ढग महाराष्ट्रावर सरकू लागतात, त्यामुळे ढग दिसतात परंतु पाऊस पडत नाही. ही साधारण काही दिवसाची परिस्थिती असते. उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात देखील विरळ हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. 29 तारखेला मात्र कोकण, पूर्व विदर्भ असंच पावसाळ्यातून राहील. महाराष्ट्रात भाग बदलत विरळ पाऊस होत राहणार आहे. आता कोकणमध्ये पाऊस असल्यामुळे हलक्या स्वरूपाचे पावसाचे ढग आपल्याला डोक्यावरून जाताना दिसतील आणि त्यामुळे आभाळ आहे परंतु पाऊस पडत नाही अशी आपली प्रतिक्रिया असेल. 29च्या तुलनेत 30 तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकण किनारपट्टी, पूर्व विदर्भ, विदर्भ किंवा मराठवाड्याच्या, उत्तर महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागात हलक्या स्वरूपाच्या मान्सून सरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेरलेल्या पिकांना जीवदान देणारा पाऊस महाराष्ट्रामध्ये भाग बदलत होत राहणार आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार नैऋत्य मोसमी वारे सक्रिय झाले आहेत. संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस पडतोय. आज मुंबई आणि नवी मुंबई परिसरात देखील संततधार पाऊस चालू आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदललं आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राच्या बाजूने 1002 हेक्टापास्कल तर मध्य महाराष्ट्राच्या दरम्यान 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. तर दक्षिण कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेला 1006 हेक्टापास्कलचा हवेचा कमी दाब आहे. एकूणच ही परिस्थिती पावसासाठी अनुकूल आहे, परंतु आता संमिश्र काल आहे. मान्सून ट्रफ पुढे सरकलेली आहे. कोकणात मान्सून सक्रिय होतोय आणि हा एक 4-5 दिवसाचा असा कालावधी असतो की या कालावधीमध्ये पाऊस कमी, ढग दिसतात आणि मान्सून सक्रिय होण्याची प्रक्रिया असते.
तसाही महाराष्ट्रात कोकण आणि पूर्व विदर्भात जुलै महिन्यातील मान्सून सक्रिय असतो, इतरत्र हलक्या सरी होत असतात. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या बहुतांश भागात आणि नाशिकच्याही उत्तरेकडील भागात पावसास अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे. अकोला, अमरावती आणि वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, जवळपास जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसास अनुकूल स्थिती असल्यामुळे काही भागात हलक्या स्वरूपाचा तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातही विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई परिसरातही पावसाळी वातावरण तयार झालं आहे. पाऊस हा केवळ कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भात सांगितलेला आहे, इतरत्र अतिशय विरळ स्वरूपात पाऊस सांगितलेला आहे आणि तशा पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रात पडतो आहे. पुढील 3 दिवस असंच वातावरण राहील. या वातावरणात पोषक अशा प्रकारचे बदल हे 5 दिवसानंतर होतील. तर पुढील 10 दिवसात म्हणजेच 5-6 तारखेनंतर महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाची संकेत आहेत. या मॉडेलने सध्या उत्तर महाराष्ट्र, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीडच्या काही भागात आणि जालन्याच्या काही भागात, नाशिकच्या काही भागात आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. एकूणच रात्री आपण जर बघितलं तर हे पावसाळी वातावरण थोडं विदर्भातही राहण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभराचा विचार जर केला तर उद्या देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण जेव्हा अशा प्रकारचे उपग्रही छायाचित्र बघतो तेव्हा ती वेळ आणि ती इमेज आणि त्या ठिकाणी पाऊस अशी परिस्थिती नसते. एकूण ही हलती परिस्थिती आहे आणि मान्सून सक्रिय झाला आहे कोकणामध्ये, त्यामुळे काही मोकळे ढग आपल्याला डोक्यावरून जाताना दिसतील आणि तो प्रवाह आता तयार होतोय. 28 तारखेलाही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात विरळ स्वरूपात होण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाळी वातावरण हे 29लाही असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होत राहणार आहे. 30 तारखेला देखील कोकणातील पावसाचं वातावरण कायम राहील. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असं हे पावसाळी वातावरण साधारण 30 तारखेलाही राहणार आहे. 29च्या तुलनेत 30 तारखेला वातावरण चांगलं राहण्याची शक्यता आहे. अल्निनो संपला आहे, लानिना सुरू होतोय, तरी देखील यावर्षी पाऊस कमी का, याचा प्रभाव कमी असल्यामुळे पावसाचं प्रमाण काही अंशांनी घटल्याचं आपल्याला दिसत आहे.
सुरुवातीला मान्सूननी चांगल्या प्रकारे पाऊस दिल्यामुळे पेरण्या झालेल्या आहेत आणि पुन्हा काही विभागात पाऊस कमी होत असल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर उभं राहण्याची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. सर्वच ठिकाणी ही परिस्थिती निर्माण होईल असं नाही, परंतु काही विभाग असे असू शकतात, ते लवकरच स्पष्ट होतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.